मंडळी नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. जावई बापू ऑफिस निमित्त दुबईला जात आहेत, तर त्यांच्यासाठी आता हे लाडू बांधत आहे. आणि हे कंटेनर जे आहे यूज अँड थ्रू कंटेनर आहे, तर या कंटेनरमध्ये हे ह्या पात्रात जेवढे लाडू आहेत तेवढे लाडू सगळे जावई बापूंना त्या बॉक्समध्ये घालत आहे मी. बघू बसतात का. बाकीचे लाडू पृथ्वीसाठी, मोरेसाहेबांसाठी, उत्कर्षासाठी, आणि हे लाडू ह्या बॉक्समध्ये बसतात बरोबर. तर बघा बॉक्समध्ये भरपूर लाडू बसलेले आहेत. जावई बापूंचं जे कंटेनर आहे लाडूचं ते आता मी पॅक करते, कारण कुठलाही लाडू फुटायला नको. बऱ्यापैकी ह्या कंटेनरचा मला उपयोग झालेला आहे. आणि हे दुसरं कंटेनर आहे छोटंवालं, तर त्याच्यामध्ये हे लसूण चटणी दोन पॅकेट, शेंगदाणा चटणी, हे सगळं चितळेंचं आणलेलं आहे. दोन पॅकेट लसूण चटणी, दोन पॅकेट शेंगदाणा चटणी ह्या बॉक्समध्येच असे घातले आहेत छोट्या कंटेनरमध्ये, कारण त्यांनी फोडल्यानंतरसुद्धा त्यांना ह्या कंटेनरमध्ये ठेवता यावं म्हणून हे छोटं कंटेनरमध्ये घालून दिलेलं आहे. आणि मोरेसाहेबांनी चितळेंची भाकरवडीसुद्धा आणलेली आहे, शिवाय चकली आणलेली आहे, तर हे सुद्धा आपल्याला त्यांना द्यायचं आहे. चितळेंची भाकरवडी आणि चकली. आता आपल्याला सुरुवातीला अंदाज नाही आहे तिकडचं खाणं कसं असणार, काय असणार, तर ह्यासाठी आपल्याला आम्ही दिलेलं आहे.
नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे.
चला आता एअरपोर्टला जाऊया.
आज आम्ही चाललेलो आहोत एअरपोर्टला, कारण आमचे जावई सतीश कामानिमित्त बाहेर चाललेत, भूर चाललेत, म्हणजे बाहेर देशात चाललेत आणि त्यांच्यासाठी मी डिंकाचे लाडू बनवले, तुम्ही बघितलंच असाल. आणि आता त्यांना आम्ही पोचवायला चाललोय. कृष्णाला तर अजिबात माहिती नाहीये की तिचा डॅडा जाणार आहे. शिवांशला माहिती आहे पण कृष्णाला माहिती नाहीये. तर येताना मग उत्कर्षाला मी इकडेच घेऊन येईन आणि मग उद्या संध्याकाळी मग तिला तिच्या डॅडांबरोबर घालवेन तिकडे, उत्कर्षाच्या डॅडांबरोबर. चला तर मग आता आम्ही चाललोय एअरपोर्टला.
नुसती शायनिंग आहे, नुसती शायनिंग.
आम्ही ओला केलेली आहे एअरपोर्टला जाण्यासाठी आणि उत्कर्षा सतीश डोंबिवलीवरून येत आहेत. ते सुद्धा लवकरच एअरपोर्टला पोचत आहेत आणि आम्ही सुद्धा आता पाच मिनिटामध्ये पोचू. एअरपोर्टला पोचलेलो आहोत. उत्कर्षा सतीश अजून आले नव्हते, वाट बघतोय आम्ही. उत्कर्षा सतीश आले आणि आम्ही मग त्यांना भेटलो, खाऊ दिला, फोटो काढले आणि लगेच त्यांची जायची वेळ झाली.
ऑफिसला गेले, डॅडीला काय कर, ऑफिसला गेले. बाय दादा. ऑफिसला गेले की नाही?
मुलं रडायला लागलीत म्हणून मोरेसाहेब एअरपोर्टवरतीच खाऊ देण्यासाठी घेऊन गेले आणि पृथ्वी आणि उत्कर्षा यांचं काहीतरी चाललं आहे मोबाईलमध्ये. तर आता लगेचच आता आम्ही घरी निघू. सतीशसुद्धा एक दोन तासामध्ये पोचेल. तिकडची व्हिडिओसुद्धा मी पुढे लावेन, बघू शकता तुम्ही.
आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.